बुलेट घेऊन लाँग राईडला जाणारे आपण बरेच बघितले असतील, पण पुण्यातल्या चैतन्य दादांनी चक्क बुलेटवर स्पेशल मटकी भेळ आणि स्पेशल गरमागरम दाल पकवान विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. आपल्या बुलेटचं रूपांतर त्यांनी एक छोट्याशा किचनमध्ये केलं आहे. व्यवसायासाठी भांडवल आणि जागा हा गैरसमज त्यांनी खोडून काढला आहे, कारण त्यांच्याकडे असलेल्या प्राप्त साधनांमध्येच त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे. चला तर आता त्यांची मटकी भेळ कशी तयार होते ते बघूया. मटकी भेळेसाठी वापरला जाणारा चिवडा हा घरीच तयार केला जातो, त्यामुळे शुद्धता आणि गुणवत्ता याची खात्री येथे ते नक्की देतात. छान अशी चटकदार तुम्हाला मटकी भेळ खायची असेल तर तुम्ही यांच्या स्टॉलला एकदा नक्की भेट द्या. यांची बनवण्याची पद्धत ही थोडीशी वेगळी आहे, पण या भेळेची चव न्यारी आहे.
सो फुडिस्तान आपला कॉन्सेप्ट आहे आणि वी आर सेलिंग, आपण आत्ता आपल्या इथे मटकी भेळ आणि दाल पकवान विकतो इथे. आणि भारतातलं म्हणण्यापेक्षा आपण वेगळे म्हणूया असे की हा पहिला कॉन्सेप्ट आहे की आपण सेलिंग फूड ऑन बुलेट. आपण आतापर्यंत बाकी लोक पाहिले असतील जे लोक व्हेरियस बाईक्सवरती फूड विकतात, पण सध्या आपल्याकडे हा असा कॉन्सेप्ट आहे की food on bullet, food on wheels आपण सुरू केलंय. सो we expanding मोर. अजून आपले अजून काही प- आपण डिशेस ऍड करणार आहोत लवकरच यामध्ये. Thank you.
हॅलो एव्हरीवन, मी अंकुर साठे. मी काल ऍक्च्युली चैतन्य दादांच्या फूड स्टँडला आलेलो आणि तिथे मी काल अ, गरम गरम दाल पकवान खाल्लं आणि म्हणून मला ते काल इतकं आवडलं, म्हणून मी आज माझ्या मित्रांना इकडे घेऊन आलो स्पेशल दाल पकवान आणि मटकी भेळ खायला. सो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की इकडे या आणि चैतन्य दादांच्या हातचं दाल पकवान आणि मटकी भेळ तुम्ही नक्की ट्राय करा.